जय शिवराय मित्रांनो, Bhatakanti Maharashtrachi या चॅनलद्वारे आज आपण निघालेलो आहोत किल्ले मृगगडला भेट द्यायला. हा किल्ला पुणे जिल्हा आणि रायगड जिल्ह्याच्या बरोबर हद्दीवर सरहद्दीवर येत आहे. जे लोणावळा आंबे व्हॅली आहे त्याच्या बरोबर खालच्या बाजूला हा किल्ला आहे. या किल्ल्याला दोन मार्गाने आपल्याला जाता येते. एक लोणावळ्यातील कुरवंडेपासून ट्रेक स्टार्ट करून भेलीवला येता येतं, मृगगडापाशी येता येतं, किंवा तुम्ही पहिले खोपोलीला यायचो, खोपोलीवरनं जो रस्ता पालीकडे जातो, बल्लाळेश्वराची पाली, त्या मार्गामध्ये जांभूळपाडा हे फाटा आहे. त्या जांभूळपाडा फाट्यावरून स्ट्रेट भेलीव गावापर्यंत जाऊन तुम्हाला गाडी मार्गाने जाता येईल आणि तिथून मग तुम्हाला ट्रेक स्टार्ट करता येईल. तिकडं कुरवंड्यापासून आलं तर तुम्हाला एक 2.5 ते 3 तासाचा ट्रेक पडेल आणि जर तुम्ही इकडून भेलीव मार्गे गेलात तर तुम्हाला 1 तासामध्ये किल्ल्यापर्यंत पोहोचता येईल. भेलीवकडे जाणारा मार्ग आहे तो आपल्याला चढाईने जायचा आहे, रस्ता तो आपल्याला खाली उतरत यावा लागला. त्यामुळे आता आपण आज निघालो त्या मृगगडाकडे, चला भेटूया. आता तुम्ही आम्ही जे उभे आहोत ते पाली खोपोली रस्ता जो आहे त्या रस्त्यावर, आणि इकडूनच पुढे जांभूळपाडा फाटा आहे आणि मग तिथून जांभूळपाड्यावरनं जो राईट जातो, लेफ्ट जातो, त्या थ्रू आम्ही भेलीवकडे निघणार आहोत. तर चला रस्त्यात आपण भेटू.
आणि आत्ता आपण येऊन पोचलेलो आहोत ते जांभूळपाड्या गावाजवळ असलेल्या पुलावर. रात्रभर पडलेल्या पावसामुळे नदी देखील दुथडी भरून वाहत आहे. थोडीशी पेटपूजा करून आम्ही आता पुढे निघालो आहोत. पुढे जाऊन आपण जांभूळपाडा गावापासून राईट मारत आहोत आणि राईट मारल्यानंतर हा जो सरळ रस्ता जातो हा सरळ भेलीवच्या दिशेनेच गेलेला आहे. म्हणजे अधीमधी मृगगडाकडे जाणाऱ्या किल्ल्याचे दिशादर्शक फलक देखील लावण्यात आलेले आहेत. पुढे आल्यानंतर आपल्याला अश्वारूढ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन होते आणि मग तर पुतळ्यापासूनच डाव्या बाजूला जो रोड सरळ गेलेला आहे त्याच मार्गे आपल्याला भेलीव गावाकडे जायचं आहे. बघत असाल तुम्ही सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, हे दर्शन घेऊन आता आपण पुढे निघाले आहोत. पुतळ्यापासून जो डाव्या साईडला रस्ता सरळ गेलेला आहे तोच किल्ले मृगगडाकडे जात असतो. तर देखील तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आमची व्हिडिओ शेवटपर्यंत बघून लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपल्या सबस्क्राईबमुळे आम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ करायला मदत होत असते. तर आता आपण पोचलेलो आहोत भेलीव गावामध्ये. हे जे भवानी मातेचं मंदिर आहे इथून डाव्या बाजूला रस्त्याकडून आपल्याला पुढे मृगगडाकडे जायचं आहे.
आणि आता आपण दरमजल करत व सकाळचे 8:30 वाजले आहेत. आपण सकाळी एक 6 वाजता निघालो होतो आणि दरमजल करत आपण आता फायनल येऊन पोहोचलो भेली गावात. आणि माझ्या मागे तुम्ही जो बघत असाल हाच आहे किल्ले मृगगड, म्हणजे भेलीवचा किल्ला. आणि त्याच्या बरोबर मागे बघत असाल धुक्यामध्ये गेलेला तो आहे टायगर पॉईंट, म्हणजे लायन्स पॉईंट, जो आपण वरना लोणावळ्यातला बघतो आंबेगावच्या साईडला जाताना जो रोड गेलाय तो आहे बरोबर त्याच्या खालच्या साईडला मृगगड आहे.
आम्ही आता पहिले भेलीव गावात आलो. भेलीव गावामध्ये आमची नोंद केली, तिथला एक संपर्क क्रमांक घेऊन ठेवला. तुम्ही सुद्धा जेव्हा सह्याद्रीमध्ये कधी भटकंती करत असाल किंवा Base village असेल किंवा ज्या रेस्क्यू करणाऱ्या टीम असतात आसपासच्या, यांचा क्रमांक नक्की जवळ ठेवा किंवा पोलीस स्टेशनचा क्रमांक नक्की जवळ ठेवा. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत कुठली अडचण निर्माण झाल्यास आपल्याला संपर्क करून सहायता मिळवता येते. चला आता आपण पुढे भेटूया मृगगडाकडे. किल्ल्याकडे जाणारा रस्ता हा व्यवस्थित वेल मार्क आणि मळलेली अशी पायवाट आहे. तुम्ही बघू शकता जागोजागी दुर्गवीर प्रतिष्ठाननी दिशादर्शक फलक लावलेले आहेत. अशा प्रकारे आपण आज निघालो आहे किल्ले मृगगडाकडे. भेलीव गावापासून निघाल्यापासून सुरुवातीची वाट ही एक कातळकड्यावरून पठारावरून जाते, सरळ चालेल ट्रेल असते, ट्रेक सुरू तसा होत नाही, चढाई आपल्याला सुरू होत नाही. आणि नंतर थोड्या अंतराने आपण येऊन पोचतो जंगलात जाणाऱ्या रस्त्यापाशी. पठाराचा भाग संपल्यानंतर पुढचा पॅच जो आहे तो जंगलातून जात असतो. आणि आता आपण तिथे येऊन पोचलेलो आहोत. तुम्ही बघत असाल पुढे एक दिशादर्शक फलक आहे. चुकण्याची अजिबात भीती या किल्ल्यावर नाही आहे. उत्कृष्ट असं काम दुर्गवीर संवर्धन करणाऱ्या संस्थेने केलं आहे, दुर्गवीर प्रतिष्ठान. आणि किल्ल्याला जे खरं रूप प्राप्त करून दिलं आहे त्यांनीच दिलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि आता इथं पुढे जाणारा रस्ता जंगलातून जातो. प्रत्येक ठिकाणी असे दिशादर्शक लावण्यात आलेले आहेत. आणि आज आपल्यासोबत आपले नेहमीचे पार्टनर बघू शकता तुम्ही आणि ओळखू शकता, हे जय लाड.
नमस्कार, जय लाल, जय शिवराय मित्रांनो.
भेटूया आपण आता मग पुढं. काय आपल्याला काय वाटतं आजच्या मग ट्रेकिंगबद्दल? चालत राहा,
प्रत्येक वेळेला येतोच मी आणि खूप आनंद वाटतो आणि अनुभवायला भेटतो मला गड. आणि आवड असल्यामुळे काय आमचे दाजींबरोबर फिरत असतो. ह्या वेळेला बघूया आता ह्या गडाचा काय अनुभव.
चला. अशा तऱ्हेने पठाराचा जो भाग संपला का आपण येतो त्या जंगलातून ट्रेक करत, पूर्ण अशा गर्द झाडीतून, उंच उंच अशी झाडीसुद्धा आहे तिकडे बघत आहात तुम्ही. रस्ता पूर्ण वेळ मळलेला आहे, म्हणजे रहदारी असलेला रस्ता दिसतोय. येणं जाणं लोकांचं चालू असते. म्हणजे जर विचार केला तर रस्ता चुकण्याची 99% तरी भीती नाही आहे. अति पाऊस, धुकं यातच जर काही गडबड झाली तर.
तुम्ही बघत असाल गर्द अशा झाडीतून जाणारा पूर्ण हा रस्ता आहे. थोडासा पठाराचा भाग सोडला की मला वाटतं या कातळगाड्यापर्यंत जाणारा रस्ता हा पूर्ण गर्द झाडीतून जात आहे. आणि तुम्हाला रस्त्यामध्ये अशा प्रकारे पिता लावल्या दिसते, म्हणजे रस्ता सुगम असा भीती नाही आहे. पण जर पुढे जर तुम्ही आलात, कॅमेरामॅन जरा आमच्या पाठी या. कॅमेरामॅन जय लाडच आहे, छोटे खाली इथेच लावलेला आहे. समोर बघत असाल अशा प्रकारे बॅनर सुद्धा लावलेले आहे. तुम्ही सोलो ट्रेक जरी करत असाल तर चुकण्याची तशी काही भीती नाही. आणि एक शांततेत असलेला किल्ला आहे, म्हणजे ज्याला निवांत ट्रेक करायचं असतील त्यांच्यासाठी उत्कृष्ट एक किल्ला आपल्याला म्हणता येईल. तर चला आपण पुढे भेटूया. आणि आपण जंगलात चालत चालत येऊन पोचतो त्या कातळकाड्यापाशी. तुम्ही आता बघत असाल वरती हा मृगगडाचा कातळकाडा दिसत आहे. पूर्ण एक कातळाचा कडा आहे, बेलाग किल्ला आहे. सुंदर आणि असा शांत किल्ला. आत्तापर्यंत वाटेतसुद्धा कुठे आम्हाला घाण दिसली नाही आहे, म्हणजे प्लॅस्टिक्स, रॅपर्स किंवा नवशिके ट्रेकर्स स्पीकर लावून गाणी वगैरे वाजून चालणारे, त्यामुळे एक सुखद अनुभव. आणि ह्या सध्या गर्दीच्या काळात आम्ही असेच गर्दी कमी असलेले किंवा नसलेलेच किल्ले शोधत आहोत, जेणेकरून खरे हार्डकोर ट्रेकर्स त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन होईल. या लगातार तिसरा आठवडा असेल. पहिला आपण कुर्डुगड केला, त्यानंतर मिरगड केला आणि आज आलोत मृगगडाला. तिन्ही ठिकाणी सेम परिस्थिती आहे. रविवार असून गर्दी नाही आहे. 9 वाजलेले आहेत. बघूया उतरताना काय गर्दी वगैरे झाली तर समजेलच. आणि तुम्ही समोर बघत असाल रानावनात फिरत असताना हे जे झाड आहे ते आपट्याचं आहे, म्हणजे आपण जे विजयादशमीला सोनं वाटतं त्याचं झाड आहे इकडे एक. आणि जंगलात बऱ्याच प्रकारची झाडं असतात, काय आपल्याला आढळल्यास मी दाखवून देऊ तुम्हाला, जे उपयुक्त आहेत आपल्यासाठी ती. आणि आपले जयवंत जय लाड आलेले आहेत. ट्रेकिंगचं खास तंत्र त्यांना ज्ञात असलेले जय लाड असे वर आहेत. आणि आपण इथे जेव्हा वर येतो तर ह्या बॅनरपाशी जेव्हा येऊन पोचतो आपण, म्हणजे जो दिशादर्शक फलक आहे त्याच्या बरोबर उजवीकडे एक रस्ता गेलेला आहे आणि दुसरीकडचा रस्ता किल्ल्यावर गेलेला आहे. तो जो उजवीकडे गेलेला रस्ता आहे तिथे एक वरती गुफा आहे, तुम्हाला दिसत असेल तर आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. गुफा एक तर दगडात कोरलेली अशी गुफा आहे. या बघूया. लाड साहेब या. ओके, तुम्ही बघत असाल ही गुफा एक 3.5-4 फूटपर्यंत उंची असेल त्याची आणि चौकोनी दगडात कोरलेली आहे. आपण बघूया आज काय काळो भरपूर आहे. दिसतंय का आता?
काहीच नाही.
ओके, थांब ना, चालू ठेव, चालू ठेव.
आतमध्ये जाऊन आलो, काळोख भरपूर आहे, वास सुद्धा खूप आहे. कदाचित वटवाघळं असण्याची शक्यता आतमध्ये भरपूर दर्शवता येते. आतमध्ये एक 10 बाय 10ची खोली जी आतमध्ये दगडात खाली कोरलेली आहे, एवढं तिथून दिसत आहे. आतमध्ये बाकी तर काय दिसत नाही, काळोख भरपूर आहे, रिस्क घेण्यात काय अर्थ नाही. तर आपण मागे फिरलो, चला पुढे जाऊ किल्ल्यावर. परत त्याच रस्त्याने खाली येऊन जो रस्ता आपल्याला गेला दुसऱ्या साईडला, म्हणजे डाव्या साईडला गेला होता त्या फलकापासून, तिथून आपल्याला वर जायचं आहे. तिथं ती नळीची वाट. मुख्य जो आकर्षण आहे नळीची वाट, बघत असाल तुम्ही दोन्ही दगडांच्या मधून ही वाट गेलेली आहे. क्लाइंब करण्यासारखाच प्रकार आहे. तर आता आपण इथनं वर आपल्याला जायचं आहे. तर येत असाल तर सावधानाने या, सावधानाने आणि वर चढण्याचा प्रयत्न करा. चला भेटूया वर.
ए थांब, घाई नको करू.
तुम्ही बघत असाल, आता तुम्हाला स्पष्ट दिसत असेल जी नळीची वाट आहे, दोन्ही साईडने रोप लावण्यात आले, त्यामुळे चढण्यास जरा सोपं पडत आहे. तरीसुद्धा चिकट झालेलं आहे दोन्ही साईडला आणि पाण्याचा वेग असल्यास चढतेवेळी जरा सावधानी चढा. आणि थोडे वर आल्यानंतर आपल्याला दगडात कोरलेल्या पायऱ्या दिसतात, जेणेकरून इथं आपल्या किल्ल्याचा जुने अवशेष आहेत ते पाहण्यास सुरुवात होते. तर चला बघूया पुढे काय. दुर्गवीर संवेदनाने जे लावलेलं मृगगडाचं एक फलक आहे, तिथून पुढे पुढच्या दगडात पादुका असे नाव कोरलेलं आहे.
तोच आहे ना तिथनं आली गुहा तीच ना.
आणि इकडून एक रस्ता जातो, तो पादुकांकडे जातो. आणि तिथूनच जाताना या रस्त्यावर तुम्ही बघू शकाल सह्याद्रीतल्या रांगेतलं हे विलोभनीय दृश्य. वाह, मनसोक्त असं धबधबे. आणि माथ्याच्या असलेल्या एका छोट्याशा डोंगरावरून किल्ले मृगगडाच्या तुम्ही दगडात कोरल्या पायऱ्या बघू शकाल, किती थरारक आहेत. ह्या दगडात कोरलेल्या पायऱ्यांवर आपल्याला वर जायचं आहे. बघूया एक मस्त की थरार अनुभवूया. हरिहरचा थरार येतोय का बघण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या परत बॅनरपासून आपण आल्यानंतर जो डावीकडे रस्ता तो जातो, ती एक थ्रिलिंग असलेली गुहा जी म्हणतात, छोट्याशा पायवाटीने जाते तिकडे, त्या साईडला तो. आणि दुसरा रस्ता ह्या कातळकोरे पायऱ्यांकडे जातो. तर पहिले आपण बघूया आपल्याला जमते का जाण्यापर्यंत. जर जमण्यायोग्य असेल रस्ता तरच आपण जाऊया, नाहीतर आपण स्किप करण्याचा प्रयत्न करू. कारण तुम्ही बघत असाल खाली पूर्ण कातळकडा आहे, थोडा जरी इन्सिडेंट काय झाल्यास खाली जाण्याचा मोठा धोका आहे.
बघत असाल पूर्ण एक साईडला दरी आहे. मी तर तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला थोडा जरी धोका वाटत असेल, 1% जरी धोका वाटत असेल तर तुम्ही खरंच ती गुहा स्किप करा. गुहा आहे, मोठी गुहा आहे बसण्यासारखी आणि टेहाळणीची गुहा आहे. म्हणजे हा जो विस्तीर्ण प्रदेश दिसतोय, ही गुहामध्ये जर एखादं सैन्यवर्ग बसून तिथनं ते आपल्या प्रदेशावर पूर्ण नियंत्रण ठेवू शकतात, अशा प्रकारची गुहा आहे तिथे. पण आम्ही तर नाही गेलेलो. तुम्हीसुद्धा जाण्याचा प्रयत्न करत असाल तर सेफ्टी किट घेऊनच जाण्याचा प्रयत्न करा, अन्यथा धोका मोठा आहे. उरलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्यातून वर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला बघूया. तसं रोपची इथे सोय केलेली आहे, त्यामुळे तसं काही इथं धोका नाही आहे, तर तुम्ही सहज चढू शकता. दाखवतो जी पायऱ्या दाखव, पायऱ्या दाखव नी पायऱ्या. चला असंच वरतून मी करतो पुढे. बघत असाल एका वेळी एकच माणूस चढू किंवा उतरू शकतो अशा या दगडात कोरल्या पायऱ्या आहेत. लाडसाहेब आमचे तर वर चाललेले आहेत आणि त्याच मार्गाने मी चाललेलो आहे वर. तुम्ही बघू शकाल खालचा एक जरी चूक झाली तरी तुम्हाला कळेल किल्ला किती घातक आहे तो. पूर्ण एका बाजूला कातळ कडं सह्याद्रीचा प्रदेश आणि वर जाण्यासाठी पायऱ्या बघू शकता. पायऱ्यांची साईज बघू शकता, अत्यंत निमुळतीशी वाट, दुसऱ्या बाजूला खोलदरी, लोखंडी रोप, थोड्याफार प्रमाणातल्या खोबण्या यांचा वापर करून चढायला ग्रीप मिळत आहे. बघत असाल तुम्ही दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला इथे एक शिल्प कोरलेलं दिसेल पायऱ्यांच्या खाली. हे बघा, ते कसलं आहे काय आहे, बऱ्याच प्रकारे झीज झालेली आहे. खांब मारण्यासाठीच असलेला एक गोल खड्डा आणि सोबत सखा सह्याद्री वाट तुम्ही बघू शकाल. मोबाईलमध्ये तेवढी कॅच होत नाही आहे, तरीसुद्धा शूटिंग आणि वर चढणं दोन्ही काम जिकरीचं आहे. आणि अशा प्रकारे आपण क्लाइम्बिंग करत वर येतो.
आणि थोड्या चढानंतर किल्ल्याची तटबंदी ही आपल्याच नजरेस पडते आणि साईडला असलेल्या पायऱ्या कातळात कोरलेल्या. चला, आणि आपण आता गडमाथ्यावर आलोच आहोत. गडाच्या खालचा असेल दुसरा डोंगर समोर धुक्यामध्ये येतो लायन्स पॉईंट. आणि गडमाथ्यावर आल्यावर गडमाथ्यावर आपल्याला एक छोटेखानी महादेवाचं मंदिर हे आपल्याला दिसतं. तसंच एक देवीचं मंदिरसुद्धा आहे, बघू शकाल तुम्ही. भग्न अवशेष पूर्ण इथं पडलेले आहेत. आणि समोरचा हा प्रदेश म्हणजे किल्ल्यावरून किती प्रदेश दृष्टी क्षेपात येईल याची जाणीव होत असेल आपल्याला. आणि देवळाचं दर्शन घेतल्यानंतर बाजूला एक चबुतरा आहे वाड्याचा, पण आता गवत झालेलं आहे त्यामुळे दिसत नाही, पण ही दगडं दिसत आहेत. त्याच्यावर एक अंदाज बांधण्यात येतो आहे, कदाचित तिथे देऊळसुद्धा असावं ते, किंवा एखाद्या पायऱ्या चढून आल्या आल्या एखादा चौकी पहारासुद्धा असू शकतो. आणि देवळापासून तो चबुतरा जेव्हा बघितला तिथून आपण पुढे येतो तेव्हा आपल्याला एक बांधलेलं टाकं दिसतं, बघू शकता तुम्ही. घडीव दगडापासून बांधलेलं टाकं आहे, पूर्ण स्वच्छ केलेलं आहे, दुर्गबाईवाल्यांनीच केलेलं आहे, सगळे दगडं वगैरे काढलेले आहेत. प्रथमदर्शी बघता हे एक दगडात कोरलेलं टाका असावं, कारण दगडातच कोरलेल्या पायऱ्या खाली हौदात उतरण्यासाठी आहेत. पण कदाचित पुढच्या काळात त्यावेळीच ते लिकेज झालं असेल तर त्यावेळी त्यासाठी मग बांधीव दगडांचा हे घेऊन पाणी साचवण्याची सोय केली असावी. बघू शकता तुम्ही, भरपूर असं खोल आहे.
इथून एंट्री ठेवली ना जायची.
तसंच हे ज्या खांब असतात, म्हणजे आपण जुन्या घराच्या वाड्यांना बघतो लाकडी खांबाखाली दगड असतात, त्या प्रकारे खांबांच्या अवशेषासाठी खाली दगड लावले तिथं कोरीव दगड तुम्हाला दिसत असेल इथे. यावरून या केल्यावर असलेल्या वाड्यांचा अंदाज तुम्हाला येईल किती भव्य असू शकते. दगडाचा आकार बघताय तुम्ही. आणि एक बाजूला असेल टाकं, कदाचित मागच्या साईडला कुठेतरी एक चबुतरा असू शकेल. घडीव दगड ते समोर दिसत आहेत. आणि आपल्या पुढे त्या किल्ल्याकडे हे विटा दिसत असेल तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत या प्रकारच्या विटांचं बांधकाम कुठे असेल असं आढळवत नाही आहे. या प्रकारच्या विटा ज्या पेशवेकालीन नंतर राज्यामध्ये आढळल्या आहेत, मग कदाचित त्यानंतरसुद्धा या राज्यावर पेशव्यांनीसुद्धा वर्चस्व गाजवलं असं की त्या काळातील राज्य असतील त्यांचंसुद्धा वर्चस्व असावं असा एक अंदाज बांधता येतो आहे.
टाक्यांपासून आपण अवशेष बघितल्यानंतर जेव्हा पुढे येतो तो खालच्या माचीचा भाग संपून दुसऱ्या पायऱ्या आपल्याला लागतात आणि त्या आपल्या किल्ल्याच्या मुख्य माथ्याकडे किंवा बाली किल्ल्याकडे आपण म्हटलं तरी हरकत नाही, त्या साईडला आपल्याला घेऊन जात असतात.
आपण जेव्हा किल्ल्यावर चढतो, कातळकोरीव पायऱ्यातून जेव्हा वर येतो तेव्हा आपल्याला प्रथम दर्शनी एक मंदिर आणि पाण्याचं टाकं दिसतं. ते एक साधारण माचीसारखा एक भाग आहे ह्या किल्ल्याचा. तसं तिथून वर आल्यानंतर जो बाले किल्ला आपल्याला लागतो किंवा किल्ल्याचा माथा जो आपण म्हणू, तिथे एक चबुतऱ्यासारखा अवशेष आहे. आता हे वाड्याच्या किल्लेदाराचं घर असू शकतं किंवा एखादा छोट्या खाणी छोटासा वाडा असू शकतो किंवा दारुगोळा कोठार. पण तसं आपण धान्य कोठार किंवा दारुगोळा कोठार म्हणता येणार नाही. तुम्ही बघत असाल तर किल्ल्याला समोर चौथऱ्यासमोर पडगी आहे आणि पडगीच्या मागे ती खोली आहे. खोलीमध्ये पाण्याची वगैरे व्यवस्था आहे. त्यामुळे हे किल्लेदाराचं म्हणजे त्या किल्ल्यावर जो मुख्य असेल एखादा त्या व्यक्तीचं एक वाडा असावा, जेणेकरून जे राजे रजवाडे किंवा कोण राजे वगैरे येणार असतील किंवा मोठी व्यक्ती जर येणार असेल ह्या भागात तर त्यांच्यासाठी निवाऱ्याची म्हणजे त्याच्यासोबत चर्चा वगैरे करण्यासाठी या जागेचा वापर केला जात असावा, असा एक अंदाज आहे. आम्ही पूर्ण त्या खात्री देऊन सांगू शकत नाही, पण बघता एक वास्तू ही मोठी असल्यामुळे साधारण तसं वाटतंय. हे किल्लेदाराचं एक निवास वाड्याचा. तिथूनच आपण जेव्हा परत पुढे येतो तेव्हा अजून एक वाड्याचं अवशेष लागतं, पण हे छोटे खाणी आहे. पूर्ण तुम्ही बघत असाल तटबंदी गवतात गेलेलं, झाकलेलं गेलं गवतामुळे आता पूर्ण बघू शकाल तुम्ही. खालचा चबुत्याचा भाग दिसतोय आपल्याला आणि तिथून जरा असा साईडने पुढे जाते. पण त्याच मार्गे पुढे पुढे चालत होतो तेव्हा एक पाण्याचे दोन टाके तुम्हाला समोर दिसतच असतील. ही या गडाची दक्षिणेकडची बाजू आहे आणि एक महत्त्वाची बाजू होती दक्षिणेकडची. त्याचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगेनच. तसा हा किल्ला लक्ष ठेवण्यासाठीच वापरला जात असावा किंवा आपला प्रदेश, जे प्रदेश आहेत हे सुरक्षित राहावे, नियंत्रणाखाली राहावे, त्यासाठी ह्या किल्ल्यांचा वापर केला असावा. कारण ज्याच्याकडे किल्ला त्याच्याकडे त्याचा सभोवतालचा भाग येत असावा. आणि ह्या भागात आपल्याला दिसत समोरच की एक भगवा, ही शेवटची बाजू आहे. कातळघात पाऊससुद्धा पडावा लागला आहे. बघत तुम्ही पाण्याचे टाके, पाणी आता पूर्ण भरले, संवर्धन केलेच टाके ते पण बघू शकता. आणि पुढे आहे तो आपला भगवा. आणि तुम्ही आता हे बघत असाल कातळावर जे छोटे छोटे चौकोनी होल, साईडने मारलेल्या सरळ रेषा सगळे दिसत आहेत. यावर तुम्हाला तर काय अंदाज येत असेल किंवा काय इतिहास आहे ते मला माहिती नाही, पण माझ्या जेवढा वाचन आहे इतिहासाचं, जेवढं मी संशोधन करतो छोटंफार प्रमाणात, त्यावर मला असं वाटतं इथे एक वाड्या असायचे, जे आपण मगाशी दगडं बघितली ज्याच्यावर खांब लावले जायचे किंवा ह्या गोल ह्याच्यामधनं सुद्धा ते खांब रोवले जायचे आणि त्याच्यावर मग शाखारून अशी छोटे गाणे, उंच असं बोलता येणार नाही, पूर्ण अशी पूर्ण उतरती, जशी जुनी कोकणातली घरे असायची तर या प्रकारचे सगळं स्ट्रक्चर करून घरं किंवा चौक्या किंवा धान्य साठवणे काय साठवण्यासाठी जागा केल्या जायच्या, राहण्यासाठी जागा करायच्या. हे खांब लावण्यासाठी जागा तयार केली असेल, साईडने पाणी जाणे किंवा त्याच्यातसुद्धा उभे करून केलं जायचं.
तर सगळ्यांना जय शिवराय परत एकदा. आता आपण मृगगडावर जो आलो होतो भटकंतीसाठी, तर ती भटकंती आता पूर्ण झालेली आहे. आता आपण किल्ले उतार करायला सुरुवात केलेली आहे. मध्ये ती पाऊस असल्यामुळे आपल्याला दक्षिण टोकाकडे आपल्याला शूटिंग करता नाही आलेली. जेवढ्या प्रमाणात आपल्याला आले तेवढे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. अशा प्रकारे आजचा जो ब्लॉग आहे तो संपत आला, कारण आपण आता एक पूर्ण किल्ला फिरून झालेलाच आहे. या किल्ल्याचा इतिहास तर जसा मी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो तसा इतिहासाची नोंद शक्यतो या किल्ल्यावर मोठ्या अशा कुठल्या इतिहासाची नोंद नाही आहे. परंतु ज्यावेळी कारतलब खानाचा उंबरखिंडीमध्ये महाराजांनी पराभव केला होता त्यावेळी या किल्ल्याचा उपयोग केला गेला असावा असा एक अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. चौलपर्यंत जो प्रदेश होता हा प्रदेश त्यावेळी महाराजांच्या ताब्यात होता आणि तो जिंकण्यासाठी कातरलाभ खान आला होता. म्हणजे त्याच्या स्वारीच्या आधीपासून हा किल्ला आपल्याकडे असल्यामुळे त्या स्वारीच्या वेळी उंबरखिंडीत पराभव करण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग झाला असावा असं माझं एक मत आहे. आणि हा किल्ला तसं बघितलं तर दक्षिण उत्तर पसरलेला आहे, छोटेखानी किल्ला आहे. चढाईचा तास तसा 1-1.5 तासामध्ये चढाई पूर्ण होऊन आपण पूर्ण किल्ला एक तासाभरात बघून खाली उतरू शकतो. तर आणि या किल्ल्यावर फारशी गर्दी नसल्यामुळे आणि ॲडव्हेंचर तुम्हाला करायचं असेल तर थोडक्या फार प्रमाणात एक छोटासा खानी किल्ला लवकरात लवकर होऊन आपण संध्याकाळपर्यंत घरी पोहोचू शकतो असा एक किल्ला आहे. तरी सगळ्यांनी या किल्ल्याला भेट द्यावी. आणि जर आमच्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर परत एकदा मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि कमेंट अवश्य करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून इतरांसुद्धा शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय.